नमस्कार. एक एकोणीस अकरा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी एक दुर्दैवी घटना चारशे बावीस गाडेगाव रोड बार्शी या ठिकाणी घडली. नसीम शेख या महिलेने एक एक दुर्दैवी तिचा अंत झाला आणि आत्महत्येची घटना घडली. त्याच्यानंतर तिच्या वडिलांनी एक खबर दिली पोलीस स्टेशनला की आदल्या दिवशी काही महिलांचं तिचं भांडण झालेलं आहे आणि तिने आज रोजी गळफास घेऊन आत्महत्या राहत्या घरामध्ये केलेली आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिचा अंत्यविधी झाल्यानंतर कब्रस्तानमध्ये तिच्या आईची आई आजी गोरीबाई पठाण ही मुंबईहून आली आणि तिने अशी फिर्याद दिली की घटनेच्या आदल्या दिवशी मला एक फोन आला की असा असा एक शौकत मुलानी नावाचा एक मुलगा इसम मला संबंध ठेव, माझ्याशी संबंध ठेव, नसेल तर तुझा तुझी दोन मुलं रिहान आणि जियान आणि तुझ्या बापाला मी नाहीतर ठार करील अशी धमकी दिली आणि वारंवार तो मला त्रास देतो असा आणि मला माझं जीवन नकोसं झालं आहे, अशा पद्धतीची एक फिर्याद या गोरीबाईंनी बार्शी पोलीस स्टेशनमध्ये दिली. त्याच्यानंतर बार्शी पोलीस स्टेशनमध्ये या शौकत मुलानीविरुद्ध एक गुन्हा दाखल झाला, भारतीय दंडविधान कलम तीनशे सहा आणि पाचशे सहा अशा कलमानुसार आत्महत्येस प्रवृत्त करून त्या नसीमच्या मृत्यूस कारणीभूत तो होणे याबाबत हा गुन्हा दाखल झाला. त्याच्यानंतर शौकतला अटक करण्यात आली. त्याचा त्यानंतर रितसर जामीन झाला. तपास अधिकारी ज्या हो होत्या Pratibha Thakur P S I त्यांनी चार्जशीट फाईल केलं, दोषारोपपत्र दा कोर्टामध्ये दाखल केलं आणि त्यानंतर या प्रकरणाची सुनावणी ही अतिरिक्त सत्र न्यायालय बार्शी येथे र श्रीमान र म कुलकर्णी साहेब यांच्यासमोर सुरू झाली.
साक्षीदारांचे समन्स निघाले. प्रथम गोरीबाई हिचा जबाब नोंदवण्यात आला आणि गोरीबाई हिच्या उलट तपासामध्ये अशा काही गोष्टी समोर आल्या की त्या त्यातून म्हणजे त्या ती जी मुलगी होती तिचं पहिलं लग्न झालेलं होतं नसीमचं. तिचा नवरा समीर शेख, तिची दोन मुलं रिहान आणि जियान, आणि तिच्या नवऱ्याचं तिचं भांडण झालेलं होतं. तिचा जरी पूर्वी निकाह झालेला असला तरी तलाक झालेला नव्हता. तिचं तिच्या नवऱ्याबरोबर भांडण झालेलं होतं. त्याच्यानंतर तिचा स्थानिक चारशे बावीस परिसरातील जेम्स भाभी नामक महिलेबरोबर सावकारी व्यवहारातून तिचा वाद झाला होता. नसीमला टी बीचा दुर्धर आजार होता आणि ती औषधोपचारासाठी मुंबईला जात येत असे. बराचसा कालावधी ही मुंबईला स्थिर राहायची. त्याच्यानंतर गोरीबाईचा जो जे जे पती होते ते मुंबईच्या दंगलीत मारले गेले. एक मुलगा मयत आहे तिचा आणि एक एक मुलगा वेडसर आहे. असं ह्या सगळ्या गोष्टी तिच्या जबाबात समोर आल्या. त्यानंतर आणखी एक बाब उलट तपासात निष्पन्न झाली, ती म्हणजे घटनेच्या दिवशी आणि दोन दिवस आधी हा शौकत जो आहे आरोपी हा त्या ठिकाणी म्हणजे बार्शीमध्ये नव्हताच, अशी क एक महत्त्वपूर्ण कबुली या गोरीबाईंनी साक्षीमध्ये उलट तपासाच्या दरम्यान दिलेली होती. त्यानंतर मुलीच्या वडिलांचा जबाब झाला आणि मुलीच्या वडिलांच्या जबाबात देखील वडिलांनी सांगितलं की असे कुठलीही धमकी शौकतने दिलेली नव्हती आणि त्याचबरोबर त्याला उत्पन्नाचं साधन नाही. त्यानंतर गोरीबाईच्या जबाबात आलं की तिला ती वयोवृद्ध आहे, तिला उत्पन्नाचं साधन नाही, नसीमला उत्पन्नाचं साधन नाही, नवरा सांभाळत नाही. त्यानंतर आणखी एक गोष्ट साक्षीदारांच्या उलट तपासात समोर आली की नसीमची आई जी आहे ही मनोरुग्ण आहे आणि मानसोपचार तज्ज्ञांचे तिचे उपचार ती घेत आहे. आणि या सगळा प्रकार जर पाहिला तर ह्या दुर्दैवी मृत्यूला अनेक कारणं ही मेहरबान कोर्टाच्या समोर निदर्शनास आली. म्हणजे ती जी नैराश्येत होती ती केवळ शौकत मुलानी हा त्या घटनेला जबाबदार नाही असं जे आमचं म्हणणं आहे त्याला ह्या ह्या सगळ्या गोष्टी पूरक ठरणाऱ्या होत्या. म्हणजे तिला ती दुर्धर आजाराने नैराश्येत होती, तिचा पैशावरून वाद सातत्याने कोणीतरी तिच्याशी वा भांडत होतं.
आणि तिला उत्पन्नाचं साधन नाही आणि अशा परिस्थितीमध्ये तिने तिचं दुर्दैवी अंत हा ओढवून घेतलेला होता. आता याच्यामध्ये कोर्टामध्ये अशा ज्या केसेस चालतात त्याच्यामध्ये मृत्यूपूर्व जबाबाला अतिशय महत्त्व आहे. Section thirty two Indian Evidence Act याच्यामध्ये एखादी व्यक्ती जी जिचा मृत्यू आता म्हणजे समजा घडणार आहे, अशी व्यक्ती ज्या वेळेला ती डाईंग डिक्लेरेशन तिचं बोलणं कोणासमोर तरी व्यक्त करते की या अशा आणि जो काही तिचं बोलणं असेल, तिचा जबाब असेल तर तो ग्राह्य धरला जातो. आणि त्याच्यामध्ये ही केस हिअरसे एव्हिडन्सला एक्सेप्शनमध्ये येते. म्हणजे ऐकीव पुराव्यावर कोर्टामध्ये त्याला महत्त्व नसतं हिअरसे एव्हिडन्सला, परंतु या केसमध्ये ही म्हणजे जी ज गोरीबाईच्या बोलण्यात जे आलेलं होतं की दहा तारखेला मला तिचा फोन आला आणि फोनमध्ये तिने सांगितलं की असा असा मला हा व्यक्ती वारंवार संबंधावरून त्रास देतो आहे. आणि आता त्यामुळं जबाब हा हा कितपत ग्राह्य धरायचा अशा पद्धतीचा आणि कितपत नाही याच्यावर हा युक्तिवाद हा आधारित होता. त्याच्यानंतर ज्या तपास अधिकारी आहेत प्रतिभा ठाकूर या यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर साक्ष नोंदवण्यात आली. त्या लातूर येथे सध्या कार्यरत आहेत, त्या पोलीस निरीक्षक आहेत आणि त्यांच्या जबाबात अशा गोष्टी निदर् निदर्शनास आल्या की जे सी डी आर रिपोर्ट आहेत त्याचं म्हणजे कॉल डिटेल्स घेतले गेले परंतु त्याचे रिपोर्ट आले नाहीत. जे साक्षीदार ज्या मुलीचे वडील गफार शेख, गोरीबाई पठाण यांचे एकशे चौसष्ट सी आर पी सीनुसार मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये जबाब नोंदवण्यात आलेले नव्हते आणि त्यांनी या प्रतिभा ठाकूर या ज्या तपास अधिकारी आहेत त्यांनी या जेम्स भाभी नामक महिलेला चारशे बावीस परिसरातून चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं होतं आणि नंतर तिला सोडून देण्यात आलं. ते का सोडून देण्यात आलं का ह्या म्हणजे त्या तपास अधिकाऱ्यांच्या बाबी आहेत. परंतु या केसमध्ये संशयाला जागा अनेक निर्माण झाल्या. म्हणजे बेनिफिट ऑफ डाऊट जो आहे की त्या मुलीच्या दुर्दैवी मृत्यूला नसीमच्या ह्या अनेक घटना कारणीभूत होत्या हे मेहरबान कोर्टाच्या प्रकर्षाने निदर्शनास आणून देण्यात आलं. आणि ह्या सगळ्या कायदेशीर बाबी आणि अत्यंत म्हणजे श्रीमान र म कुलकर्णी हे अतिशय विद्वान न्यायाधीश आहेत आणि त्यांनी त्यांचे त्यांचे प्रश्न, त्यांच्या शंका, त्यांच्या काही म्हणजे त्याच्यावरून युक्तिवाद हा अतिशय म्हणजे रंगतदार झाला आणि त्याच्यामध्ये एक उत्सुकता निर्माण झाली की या आता कलम तीनशे सहा जे आहे इंडियन पेनल कोडचं, त्याच्यामध्ये जवळजवळ दहा वर्षाची शिक्षा आहे. म्हणजे एखादी घटना सिद्ध झाली तर ती व्यक्ती दहा वर्षासाठी तुरुंगवासात जाऊ शकते आणि सिद्ध झाली नाही तर ती व्यक्ती निर्दोष, तिची मुक्तता करण्यात येते. आता ह्या ज्या घटना आहेत, आता आपण आजकाल बार्शीमध्ये पाहतो की आत्महत्या हा एक बार्शी तालुक्यामध्ये खूप प्रकर्षानं भेडसावणारा प्रश्न आहे. आत्महत्येबद्दल म्हणजे एखादी व्यक्ती जेव्हा इतकी जीवनामध्ये निराश होते, ते नैराश्य इतकं प्रभावी त्या व्यक्तीवर होतं की ती व्यक्ती जीवनातल्या संकटाला जी व्यक्ती सामोरी जात नाही ती मृत्यूसारख्या भयंकर गोष्टीला अतिशय सहजतेने कशी काय सामोरी जाते, हा एक खूप मोठा हा समाजामध्ये प्रश्न उपस्थित झालेला आहे. असं म्हटलं जातं की मौत कितनी भी शानदार सही, जिंदगी का मगर जवाब नहीं. त्यामुळं हे जीवनाला अतिशय महत्त्व आहे. जीवनामधल्या ज्या ज्या विशिष्ट प्रसंगात असे काही क्षण येतात की हा आत्महत्येचा जो काही मुद्दा आहे तो इतका मनावर प्रभावी होतो, तर तुम्हाला तो क्षण जर ओव्हरटेक करता आला तर त्या ठिकाणी तुम्ही निश्चितपणे ही जीवनाची लढाई जिंकलेला असता. आत्महत्येच्या केसमधून निर्दोष मुक्तता करणं हा एक माझ्या एक हा व्यवसायाचा भाग आहे आणि तो आरोपी म्हणजे माझ्या मतानुसार त्या त्या तो दोषी त्याच्यामध्ये नव्हता. परंतु म्हणजे ह्याच्यामध्ये कुठं म्हणजे आत्महत्येस प्रवृत्त करण्याच्या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता केली ह्या काही अशा म्हणजे आनंद व्यक्त करण्याच्या गोष्टी नाहीत. परंतु विनाकारण जर दोष दोष आला आणि आरोपांना सामोरं जावं लागलं तर ते त्या कुटुंबाच्या दृष्टिकोनातून सुद्धा खूप दुर्दैवी असतं, दुःखद असतं. त्यांनाही अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. आणि ज्या मुलीची जी दुर्घटना झालेली आहे तर तिला पण तिची दुर्दैवी खरं तर घटना आहे, कारण असं जबाबात आलेलं आहे की हाच शौकत तिला तिच्यासाठी औषधोपचारासाठी सातत्याने तिच्या मदतीला मुंबईला सोबत जात येत होता. आता ह्या सगळ्यांचा विचार केल्यानंतर की म्हणजे म्हणून जीवनामध्ये की इंसान वही है, इंसान वो नहीं जो हवा के साथ बदले, इंसान वो नहीं जो हवा के साथ बदले, इंसान वही है जो हवा का रुख बदले. आणि त्यामुळं जीवनामध्ये अशा प्रसंगांवर आपल्याला मात करता आली पाहिजे. आणि त्यामुळं ह्या केसेस ह्या ह्या बाबी वेगळ्या आहेत. अतिशय एक कारण एक गंभीर अशी घटना, चारशे बावीस गाडेगाव रोड हा परिसर हा म्हणजे माहितीतला प्र परिसर आहे सर्व बार्शीकरांना. आणि त्यामुळं जो म्हणजे नसीमच्या मृत्यूला तो आत्महत्येस कसा कारणीभूत ठरला नाही किंवा त्यांनी कसं प्रवृत्त केलं नाही हे आम्ही सिद्ध केलं. आणि सरकार पक्ष त्याचा त्याची त्याचा जो रोल आहे की त्यांनी कसं आत्महत्येस प्रवृत्त केलं हे सिद्ध करायला अपयशी ठरला आणि ह्या गोष्टी सिद्ध होऊ शकल्या नाहीत. आणि त्याच्यामुळं श्रीमान र म कुलकर्णी जे अतिरिक्त सत्र न्यायालयाचे तदर्थ न्यायालयाचे न्यायाधीश आहेत त्यांनी या शौकत मुलानीस बाइज्जत म्हणजेच निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश हे दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी दिलेले आहेत. धन्यवाद.